नमस्ते मित्रांनो, तर आमच्या घरी गणपती बाप्पा बसलेले आहे. हे बघा, आमच्या घरी गणपती बाप्पा बसलेले आहे. हे डेकोरेशन माझ्या भावाच्या मम्मीनी आणि माझ्या पप्पांनी केलेलं आहे. तर तुम्हाला छान वाटले ना डेकोरेशन? तर हा गणपती लालबागचा राजा आहे, या गणपतीचं नाव. आणि हा गणपती माझ्या भावाने सिलेक्ट केलेला आहे. आणि मी घातली होती नऊवारी लुगडं. आणि तुम्हाला बघायचं असेल सर्व एकदम नीट तर हे बघू शकता तुम्ही, किती सुंदर गणपती बसवलेला आहे. हे बघा, किती सुंदर गणपती बसवलेला आहे, खूप छान. मला तर खूपच छान वाटला. तर कालच आम्ही डेकोरेशन केलं. हे बघा किती सुंदर आहे, किती सुंदर, एकदम छान. तर आता सगळीकडे वेगवेगळ्या जागेकडे कधी कोणी नऊ वाजता, कोणी सकाळी, कोणी दुपारी, कोणी रात्री गणपती बसवत आहे. नाही तर कोणी काही काही घरांमध्ये अजून डेकोरेशन पण चालू असती. तर सगळं तुम्हाला मी सांगून देते गणपती कसा बसाय बसवायचा. जेव्हा आपण गणपती घ्यायला जातो तेव्हा पायात चप्पल नाही घालायची. आणि पहिली गोष्ट हे बघा, गणपती पहिले गणपतीला असा हार बीर घालायचा, त्याच्या डोक्यावर हे तर असलंच पाहिजे. आणि त्याच्यानंतर हे बघा, इकडे हे पानं सुद्धा असले पाहिजे. एक आपल्या देव्हाऱ्यातला छोटा गणपती सुद्धा असला पाहिजे, दिवा सुद्धा असला पाहिजे आणि आरती तर झालेलीच पाहिजे. आणि हे बघा, कुंकू सुद्धा असलेलं पाहिजे आणि हे पाच फळं सुद्धा असलेले पाहिजे. तुम्ही वेगवेगळे पण घेऊ शकता, पण पाचच घ्यायचे. बघा, सगळं तुम्हाला नीट दाखवलेलं आहे. आणि जेव्हा तुम्ही डेकोरेशन करशाल तेव्हा असं टेबलवर तुम्ही ठेवशाल, पण असाच गणपती नाही ठेवायचा आहे. एक पाट ठेवायचा आहे, त्याच्यावर लाल क-, लाल कपडा ठेवून त्याच्यावर गणपती बसवायचा आहे. तर आता या व्हिडिओमध्ये एवढंच बस झालं. Bye bye, tata.